असेंब्ली इलेक्शन म्हणजे खासदारकीचं इलेक्शन. पाटील साहेबांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याकडे थोडंसं पद आहे, पण ते सांगू शकले नाही. मला काही अडचण नाही, मी इंडिव्हिज्युअल माणूस आहो. म्हणून आता हमिंग नाही मारत ना, मला बोलायला काही हरकत नाही. इंडिव्हिज्युअल प्रोफेशनल माणूस आहे, ॲडव्होकेट Jaydew Moon, म्हणून मला काही अडचण नाही आणि माझ्यावर कोणतं सेक्शन लागणार नाही आणि 41, 44ही लागणार नाही, तरी काही हरकत नाही. पण पाटील साहेबांना प्रयत्न केला, त्यांनी इशारा इशाऱ्यामध्ये सांगितलं, मी सरळ सरळ सांगितलं आणि सांगत आहोत, या देशामध्ये, या राष्ट्रामध्ये तुम्हाला संविधान बदलण्याची भीती दाखवत आहेत. प्रचारामध्ये संविधान बदलवून टाकून अमुकाले मत नाही दिल्या. एक पक्ष संविधान बदलण्याचीच भाषा करतो, आम्ही की सत्तेवर आलो, 400 पार झाले तर आम्ही संविधानच बदलवू. आणि एक पक्ष असा म्हणतो का जर तुम्ही आम्हाला मतदान नाही दिल्या तर संविधान बदलणार. म्हणजे इकडेही भीती आणि तिकडेही भीती. दर्शवण्याचा कसा प्रयत्न चालू आहे? सदराव संविधान बदलण्याची भाषा आहे. संविधान जेव्हा बदलल तो ती गोष्ट येण्यासाठी आम्हालाच रस्त्यावर उतरणार आहे. हे बीजेपी वाले आणि काँग्रेसवाले काही संविधान वाचवणार नाही. आम्हा तुम्हालाच रस्त्यावर उतरून संविधान वाचवण्याची गरज पडणार आहे. आणि तेव्हा आम्हाला भीमा कोरेगाव जसा घडला होता, 500 महाराजांनी कापून टाकलं, महाराणी कापून टाकलं, तेच आम्हाला करणं गरजेचं राहणार आहे. या देशामध्ये प्रचार करत असताना पाटील साहेबांनी सांगितलं इशारामध्ये, अनेक आमिष दाखवतात, प्रलोभन दाखवतात आणि सांगतात, पण तुम्हाला 19 तारखेला तुम्हाला विचार, स्वतःच्या मनाला विचार करावा लागेल. आजच्या घडीला नेतृत्व करणारे, सक्षम नेतृत्व करणारे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा पक्ष वंचित बहुजन आघाडी आहे. या पक्षाने महाविकास आघाडीसोबत तडजोड करण्याचा बराचसा प्रयत्न केलेला आहे. पण त्यांनी जेव्हा अट टाकली होती तर आम्ही तुमच्या बरोबर आम्ही समझोता करतो की 5 ते 6 सीट देऊन आम्ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांनी अट टाकली होती की निवडून आल्यानंतर तुम्ही इतर बीजेपी मध्ये जाणार नाही, असं स्टॅम्प असं जेव्हा म्हणलं तेव्हा हेच लोक बैठकीमध्ये उठून चालले गेले. कारण आमच्या मतावर निवडून या तर मग निवडून आल्यानंतर बीजेपी म्हणजे सरकार द्या, समर्थन करायचं, हे बाळासाहेबांना खटकलं होतं. बाळासाहेबांनी अटी आणि शर्ती टाकल्या होत्या. या अटी शर्ती मी पाठिंबा देतो, तरी पण या देशाचा विचार करून, या राज्याचा विचार करून, या जनतेचा विचार करून आजची कंडिशन अशी झालेली आहे. हा मंच नाही आहे, हा 14 एप्रिल हा कार्यक्रमाचा आहे, बाबासाहेबांच्या जन्म दिवसाचा. पण मी बोलत आहे, बाळासाहेबांनी म्हटलं होतं का आम्ही तडजोड करण्यासाठी तयार आहोत, पण माझ्या अटी आणि शर्ती आहे. मला 7 ते 5 सीटा मिळणार आहेत, मी त्या घेणार आहे. पण त्या सीटा कोणत्या त्यांनी ऑफर केलेल्या होत्या का हरणाऱ्या सीटा ऑफर केलेल्या होत्या? मग हरणाऱ्या सीटा घ्या तर मग मनाचा युतीमधून लढल्या आणि तुम्हाला एकही सीट नाही आली. म्हणजे या देशामध्ये प्रस्थापित पक्षांना तिसरी ताकद उभी होऊ द्यायचीच नाही बहुजनांची. आणि आता जर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिकिटा वाटलेल्या आहेत, साळी, माळी, कुणबी, मराठा कुणबी, कैकाडी, वडार, गोंड, तेली, माना आणि या जवळचेच आपल्या नेतृत्व करणारे प्रदेश कमिटीवर ॲडव्होकेट माननीय माजी राज्यमंत्री गजबे साहेब प्रदेश कमिटीवर हेही नेतृत्व करत आहेत. अरविंद चांदेकर हेही या तालुक्याचं नेतृत्व करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये 19 तारखेला तुम्ही हे तिसरी ताकद दाखवण्यासाठी तुम्ही वंचित बहुजन आघाडीलाच मतदान करावं आणि आपली ताकद कधी हटणार नाही.